सर, बदलापूर शहरामध्ये महावितरणाचे अधिकारी असतील, त्यांचा भ्रष्ट कारभार जो आहे तो पुन्हा एकदा उघडकीस येतोय. मग नागरिकांशी अरेरावीपणा करणं असेल किंवा न कुठलीही सूचना देता मीटर बॉक्स जो आहे तो काढणं असेल, अशा प्रकारे अनेक तक्रारी आपल्याला येत असतात. आपली यावरती कशी प्रकारे भूमिका असणार आहे?
बदलापूरमध्ये जे अभियंता तिरपुडे यांनी प्रताप सुरू केलेला आहे तो अत्यंत निंदनीय असा प्रकार आहे. या एमएसईबीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून नागरिकांना त्रास देण्याच्या बाबत जी कोणती कठोर भूमिका आहे ती घेण्याबाबत ते कधीही कमी पडत नाही. नागरिकांनी वेळेवर लाईट बिल भरलेलं असतं तरी सुद्धा त्यांना चुकीच्या पद्धतीची बिलं येणं हा प्रकार मोठ्या प्रमाणात घडत असतो. नागरिक योग्यरित्या असं कमी प्रमाणात विद्युतचा वापर करतात तरी सुद्धा मीटर कायम चालत असतं. यांचे लोड शेडिंग होतात. लोड शेडिंगच्या कालावधीमध्ये मीटर बंद असायला पाहिजे, परंतु आपण कधी बघितलेलं आहे का यांची मीटर नक्की बंद आहेत की चालू आहेत? हे कॉम्प्युटराइज मीटर आहेत, हे कंटिन्यू चालत असतील असं दिसून येतं. मी तर एक विश्वसनीय याच्याने एक वक्तव्य करतो, 12 महिन्याच्या कालावधीमध्ये जेव्हा आपल्याला प्रत्येक महिन्याचं बिल येतं त्यातले कमीत कमी 1 ते 2 बिलं ही आपल्याला खोटी बिलं येतात. मी म्हणतो याचं उत्तम उदाहरण मी स्वतः सुद्धा आहे, पुराव्यानिशी सादर करू आपण. हे बऱ्याच वेळा रिडिंग घ्यायला जात नाहीत आणि स्वतःच मोगम पद्धतीने लाईट बिल देतात. आता हा प्रकार जो तिरपुडे यांनी करायला घेतला आहे, 6 महिन्याच्या आत त्यांना रिकव्हरी करायची असते, सप्टेंबर एंडिंग म्हणजे 30 सप्टेंबर पर्यंत ही रिकव्हरी करायची असते, म्हणून जनतेला त्रास द्यायचा. यांचा रेकॉर्डला कागदोपत्री यांना दाखवायचं असतं का आमच्याकडून आम्ही एवढं एवढं कलेक्शन केलं. हा कलेक्शन दाखवण्यासाठी जे अन्य चोरीचे लाईटचे कनेक्शन घेतात, लाईटचा वापर करतात, तिथे हे कारवाईला जाणार नाही, परंतु जे नियमितपणे लाईट बिल भरतात अशा नागरिकांना त्रास देण्यासाठी मात्र हे निश्चितपणे जाते.
सरकारचा GR देखील आहे की जेव्हा इलेक्ट्रिसिटी कट केली जाते तेव्हा युनिट जो आहे तो पडला नाही पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. शहरात इलेक्ट्रिसिटी कटही होते परंतु बिल जे आहे ते अफवाट येतं. याबाबत आपण काय म्हणता?
मी म्हटलं ना, यापूर्वीच म्हटलं तुम्हाला का 12 महिन्यामधील आपले 1 ते 2 बिलं ही खोटी येतात, ॲव्हरेज बिलं दिली जातात आणि ही ॲव्हरेज बिलं ही कोणत्याही पद्धतीची रिडिंग घेतली जात नाही, नाहीतर चुकीची रिडिंग रेकॉर्डला दाखवली जाते आणि आपल्याला अवाकी सव्वा बिलं दिली जातात. आपल्याला जी 12 महिन्यामध्ये जी बिलं येतात त्यांचा जर ॲव्हरेज आपण अंदाज घेतला तर 12 महिन्यातून 1 ते 2 बिलं ही दुप्पट तिप्पट आकारलेली असतात. असं का होतं?
आपण का विद्युत वापर वाढवतो? नाही. आपला लाईटचा जेवढा वापर आहे तेवढाच आपण युनिट वापरत असतो, परंतु यांचे युनिट्स हे ऑटोमॅटिकली वाढतात. हे का वाढतायत? नक्की हे कॉम्प्युटराईज सेटिंग त्यांच्या एमएसईबीच्या ऑफिसमध्ये बसून, या जसं ईव्हीएम मशीन हॅक होते त्या पद्धतीने आपले सगळ्यांचे मीटर हॅक होत आहेत. हा एक मोठा भ्रष्टाचार दिसतोय. हा भ्रष्टाचाराला आपण प्रत्येक नागरिक, ज्याच्या घरामध्ये मीटर आहे, ज्याच्या शॉपमध्ये मीटर आहे, तो प्रत्येक नागरिक या भ्रष्टाचाराला बळी पडत आहे. हा एमएसईबीचा भ्रष्टाचार, हा एमएसईबीने स्वतःच त्याचं संशोधन करावं. मी तर म्हणतो या शासकीय अधिकाऱ्यांना ज्या वेळेला हे पदावर बसतात, यापूर्वी पण मी शासकीय अधिकाऱ्यांबद्दल म्हटलं आहे, नार्को टेस्ट करावी. यांना अधिकाऱ्यांना बसवताना प्रत्येकाला नार्को टेस्ट हा प्रकार यायला पाहिजे. कशासाठी त्या टेस्ट ठेवल्यात? त्या कागदावर ठेवायला या टेबलाखाली ठेवायला? हे शासकीय अधिकारी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात करत असतात, म्हणून या भ्रष्टाचाराला बळी हा फक्त सामान्य नागरिक पडतो. बलाढ्य जे आहेत त्यांना याचा काहीही परिणाम होत नाही. आणि एमएसईबी हे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात करतं, याचे माझ्याकडे पुरावे आहेत, त्यांनी माझ्याकडे यावं आणि पुरावे घेऊन जावे. आणि परंतु अशा वेळेला मी एक म्हणेन का ज्या अधिकाऱ्याने भ्रष्टाचार केले त्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, हे महत्वाचं.
उप अभियंता जे आहेत तिरपुडे यांच्यावरती अनेक आरोप देखील नागरिकांनी केले होते आणि नागरिक जे आहेत त्यांचा आता रोष जो आहे तो वाढतच चाललाय. एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या विरोधात?
असे अधिकारी ज्या वेळेला वागतील त्यावेळेला अशा अधिकाऱ्यांना घरी बसवायला पाहिजे, हे महत्वाचं आहे. असे अधिकारी जर खुर्चीत बसतच राहिले तर असे अधिकारी निश्चितपणे सामान्य नागरिकांना त्रास देण्याचीच भूमिका घेतील. हे कधीही नागरिकांच्या बाजूने वागू शकत नाही. हे एक प्रकारे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने शासकीय अधिकारी हे जनतेला लुटण्याचं काम करायचे, तशा पद्धतीचा कारभार हा एमएसईबीच्या माध्यमातून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या पद्धतीचा कारभार हा आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
आपली पक्षाची भूमिका काय आहे?
आमची पक्षाची भूमिका मी मांडलं का सध्याची स्थिती जी आहे, प्रशासन हे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या पद्धतीने वागत आहे. आपल्या कायद्यामध्ये अशाच पद्धतीच्या दुरुस्त्या होत आहेत, त्यामुळे इथे आंदोलकावरती मोठ्या प्रमाणात कारवाया होतील आणि शासकीय अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात एक वरदहस्त प्राप्त झालेलं आहे, संरक्षक कवच प्राप्त झालेलं आहे. अशा वेळेला ज्या वेळेला याचा अति होईल, ज्या वेळेला क्रांती झाली, पारतंत्र्यात असताना ज्या वेळेला क्रांती झाली, तशीच ही क्रांती येणाऱ्या कालावधीमध्ये आम आदमी पक्षाच्या माध्यमातून होईल आणि महत्वाचे म्हणजे आम आदमीकडून होईल, सामान्य नागरिकाकडून अशा पद्धतीची क्रांती योग्य वेळेला होईल आणि याला यांना नक्कीच सामोरे जावं लागेल.